नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेल्या अग्रगण्य मिशन समृद्धीमध्ये मी संदीप गायके आपल्या सर्वांचे परत एकदा स्वागत करतो. बघा, आपल्यासमोर एक शेतकरी आहे, नवतरुण शेतकरी आहे, यांचा आपण परत पहिला एकदा व्हिडिओ बनवलेला आहे. आज परत यांचा व्हिडिओ बनवतोय आणि आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण खूप स्पेशल आहे, कारण यांचा आज पहिला तोडा हा निघत आहे आणि कशा पद्धतीने माल निघतो हे दाखवण्यासाठीच मी यांचा व्हिडिओ बनवत आहे. आणि यांची ट्रीटमेंट जी आहे ती पहिल्यापासून म्हणजे रोग प्रक्रिया करण्यापासून यांची ट्रीटमेंट चालू आहे. तर आपण यांचा पहिला अनुभव बघितला, तो जर बघितला नसेल तर आवर्जून बघा. त्यावेळेस झाडांची ग्रोथ काय होती, आज झाडांची ग्रोथ काय आहे, तर आपण या ठिकाणी आता त्यांना सगळ्या काही गोष्टी सविस्तर एकदा विचारूयात परत एकदा. नमस्कार दादा, नाव सांगा तुमचं पूर्ण.
नमस्कार. विशाल ताजने, चिंचवण, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
आता आपला हा जो प्लॉट आहे, आपण याच्या अगोदरही व्हिडिओ बनवलेला आहे सर, त्याचे बी रिझल्ट आपण शेतकऱ्यांना दाखवलेले आहेत, अनुभव पहिल्यांदा दाखवलेले आहेत.
हो.
आपला प्लॉट जो आहे तो मशागतीपासूनच आपला ट्रीटमेंट चालू आहे.
हो.
सर किती एकर मला दिलेला आहे?
चार एकर.
टोटल मिरची किती आहे?
टोटल मिरची आठ एकर.
आठ एकर मिरची आहे, त्यापैकी मिशन समृद्धीला यांनी चार एकर मिरची दिलेली आहे. बाकीची मिरची हे दुसऱ्यांच्या ट्रीटमेंटनुसार घेत आहे. पण या चार एकराचा अनुभव काय राहिलेला आहे हे मी आज तुम्हाला या माध्यमातून दाखवतो, या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मला एक सांगा की जो चाळीस दिवसा अगोदरचा प्लॉट होता, आपण एक व्हिडिओ बनवला होता तेव्हा, आणि आता ह्या आज किती तारीख आहे आपली? सात जून तारीख आहे आजची. तर म्हणजे चाळीस आणि सात जून म्हटल्यानंतर हा लागवड कधीच ते सांगा अगोदर, म्हणजे कॅल्क्युलेशन.
लागवड हा आठ एप्रिल.
आठ एप्रिलची लागवड आहे सर्वच का चार एकर?
हो. नाही, ही अठरा एप्रिलची.
ही आठ एप्रिलची आहे, ही चार एप्रिलची आहे, आठ एप्रिलची आहे.
हो. हे आठ.
ही व्हेरायटी कोणती
बलराम.
आणि अजून एक कोणती आहे?
प्राची.
प्राची आणि बलराम. या दोन व्हरायटी प्राची आणि बलरामचे आहे. हा दोन एकर प्लॉट पूर्ण प्राची आणि बलराम, आणि हा दोन एकर वरचा,
हो. एक एक एकर नामधारीचा आहे आणि एक ज्वेलरी एक एकर.
म्हणजे अशा दोन्ही व्हरायटी आहेत.
हो.
बघा शेतकरी बांधवांनो, सर्वच्या सर्व व्हरायटी चॅलेंजिंग होत्या. याच्यामध्ये यांची ही आपण जी बघतो ही प्राची आहे, बलराम पुढची आहे, अशा दोन व्हरायटी या दोन एकरमध्ये आहे. एक एकर यांची ज्वेलरी आहे आणि एक एकर त्यांची नामधारी एकवीस बत्तीस आहे. असे चॅलेंजिंग व्हरायटी माझ्या वाटेला आलेल्या होत्या की सर याची ट्रीटमेंट तुम्हाला करायची आहे, तर कशा पद्धतीने ट्रीटमेंट करा तुम्ही तुमचं बघा, फक्त आम्हाला आमचे अनुभव चांगले द्या, आमचा खर्च कमी झाला पाहिजे, आमचं उत्पन्न वाढलं पाहिजे. तर यामध्ये काय झालं की ट्रीटमेंट घेत असताना भरपूर लोकांनी नाव ठेवले, कारण आपण जैविक करतो, सुरुवातीला काही प्रॉब्लेम आले आपल्याला, आणि मागचा महिना पूर्ण सर आपला पावसाळ्यातच गेला पूर्ण.
हो. पावसाळ्यातच गेला.
तर अशामध्ये खूप साऱ्या लोकांनी बलरामचे म्हणा, प्राचीचे म्हणा, शिमलाचे म्हणा, पिकडाचे प्लॉट उपटून फेकलेले आहेत. तुमच्याही भागात झालं का असं काही?
झाले असे काही काही
म्हणजे खूप सारे प्लॉट, बरं एवढ्या स्टेजपर्यंत प्लॉट आले का कोणाच्या आतापर्यंत?
आलेली.
पण जो खराब होण्याचा प्रकार येतो
तो जरा आता म्हणजे दुसरे तिसरे काही काही थोडे ते दोन दोन तोडे झाले तर खराब होत आहे झाडं, पण आपल्या याच्यामध्ये अजून असे दोन पाच टक्के आहे फक्त खराब, आणि ते दरवर्षी असतात.
हा दोन पाच टक्के या दोन एकरामध्ये वरच्या प्लॉटमध्ये अजून काहीच नाही, तर ह्या प्लॉटमध्ये दोन पाच टक्केच आपल्याला प्रकार तो खराब झालेला दिसतोय, बरोबर ना?
नाही, त्याच्यामध्ये काही. हो.
आज मला सांगा, आपला जो तोडा आहे हा कितवा आहे सध्या?
सेकंड आहे.
सेकंड. आपण हाताळणी केली होती दोन एकराची, दोन एकरामध्ये किती तोडली होती?
हो. साडेतीन क्विंटल.
बघा शेतकरी बांधवांनो, हाताळणी केली होती साडेतीन क्विंटलची.
आज किती आहे?
शनिवारीच केली ती, मागच्या शनिवारी.
मागच्या शनिवारी. आज परत म्हणजे सातच दिवस झाले.
शनिवाराचे आठ दिवस झाले. हो.
आता सध्या किती तोडा निघेल तुम्हाला काय वाटतंय?
आता थोडा पंचवीस प्लसच निघाला पाहिजे, कारण की तीस कुंट आपलं तीस गुंठे मिरची तुटली समजा आज, तर अकरा क्विंटल.
अच्छा, अकरा क्विंटल पर्यंत तोडा आता तुटलेला आहे.
हो.
बघा शेतकरी बांधवांनो, आज आहे ईद. ईदच्या निमित्ताने यांनी यांना म्हणजे आठवणीत पण नव्हतं, पण अर्धा माल तोडून झाला आणि नंतर आठवण झालं की आज ईद आहे आणि मार्केट बंद आहे. मार्केट तसं खूप डाऊन आलेलं आहे आज, त्याच्यामुळे यांनी पूर्णपणे स्टॉप केला आहे. हा तोडलेला प्लॉट आहे, इकडे यांनी पूर्णपणे माल तोडलेला आहे. आपण या प्लॉटची कंडिशन बघू शकतो. तुम्ही तुमच्या हाताने या सर, एकदा बघा समोर या. हे बघा, हा प्लॉट तोडलेला आहे, हा माल तोडलेला आहे. हे झाड आपण बघू शकतो. तरी आता सध्या झाडाला माला थोड्याफार प्रमाणामध्ये छोटी झाडं आहेत हे आहे. हे बघा, आता हा तोडून झाल्यानंतरचा माल आहे बरं का शेतकरी बांधवांनो, सुरुवातीचा नाहीये.
हो.
हे बघा,
म्हणजे सकाळीच तोडला आता येऊ.
हा सकाळीच तोडलाय, आता हा आजच तोडलाय.
हो. हं.
तर याच्यामध्ये तुम्ही याला तोडल्यानंतरचा माल बघू शकता. आणि यांनी जो तीस पस्तीस गुंठे प्लॉट तोडलेला आहे ना, याच्यामध्ये जवळपास अकरा क्विंटल पर्यंत यांनी म्हणजे यांच्या चौऱ्याहत्तर पन्न्या भरल्या शेतकरी बांधवांनो.
अकरा क्विंटल.
आणि तिच्यामध्ये एक पन्नी आहे पंधरा किलोची. कॅल्क्युलेशन करून घ्या, अकरा क्विंटल प्लस जाईल तो. तर अकरा क्विंटल यांचा माल सध्या आज मार्केटला जातोय. भावाची हमी तर आपण घेतच नाहीये.
नाही.
तर त्यांनी आज स्टॉप केलं आणि आता काही प्लॉट असा जो आहे तो मी तुम्हाला दाखवतो की जो अजून तोडले तिकडे माल किती आहे. तर चला आपण एकदा सर तिकडे जाऊयात. बघा शेतकरी बांधवांनो, इकडचा पूर्ण यांनी तोडलेला आहे पूर्ण प्लॉट, म्हणजे आजच्या एका दिवसामध्ये. आणि इकडचा पूर्ण प्लॉट यांचा तोडायचा बाकी आहे. सर एक नजर त्याही प्लॉटवर टाका, एक नजर याही प्लॉटवर टाका. इकडे तोडायचा बाकी आहे आणि इकडनं जर म्हणलं तर इकडं हा पूर्णपणे तोडलेला आहे. आता जिकडनं तोडलेला आहे तिकडचा पण माल दाखवतो, जिकडनं तोडलेला नाही तिकडचा पण माल दाखवतो. बघा शेतकरी बांधवांनो, हे जे तास आहे हे तोडलेलं आहे. क्लोज घ्या सर थोडस. हे तास जे हे तोडलेलं आहे, हे बघा, हे तोडलेलं तास. आणि या ठिकाणी हे जे तास पाहतो आपण, हे अर्धा तोडलेलं आहे, म्हणजे एक साइड आणि एक साइड बाकी आहे. ही एक साइड बाकी आहे, एक साइड इकडची तोडलेली आहे. आता हे बघा, जे आपलं तोडायचं बाकी आहे ते हे बघा या सर इकडनं. आता ह्या सगळ्या प्लॉटला बघा, हे सारखे मिरच्या तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. हे बघा, हे बघा मिरच्या, हे बघा, हे बघा इकडे पहा, इकडे पुढे म्हणजे सर्व झाडांना सारखा माल लागलेला आहे बघा. आणि अजून अर्धाच तोडलेला आहे, पाऊणच एकर तोडलेला, पाऊण एकरामध्ये त्यांचे अकरा प्लस क्विंटल निघाली. आणि हा टोटल प्लॉट आपण या ठिकाणी बघू शकता.
आणि ज्या झाडाची क्वालिटी बघा, हाईट बघा, फुटव्यांची संख्या बघा, या सगळ्या काही गोष्टी. सर आता जर सपोज पंचवीस क्विंटलचा आपला तोडा निघतोय तर पुढचा किती निघायला पाहिजे? तुम्हाला काय वाटतं, जास्त निघेल का कमी निघेल?
जास्त निघेल.
सर
अपेक्षा म्हणजे आपल्याला पंचेचाळीस पंचेचाळीस पर्यंत जाईल असा.
म्हणजे मला एक सांगा, हाताळणीचे आपण फक्त तीनच क्विंटल तोडला सर, हाताळणीनंतर हा पहिला तोडा तोडतोय आपण, तर डायरेक्ट पंचवीसवर आपण उडी मारलेली आहे.
हो, तीनच क्विंटल. हो. हो.
म्हणजे बघा शेतकरी बांधवांनो, तीन क्विंटलवरून डायरेक्ट पंच म्हणजे पंचवीस क्विंटलपर्यंत उडी झाली आहे. एक दोन क्विंटल मागं पुढे होईल, कारण अंदाज लावतोय, कारण पाऊण एकरामध्येच अकरा क्विंटल निघालेले, अजून पूर्ण सव्वा एकराचा प्लॉट बाकी आहे. त्या हिशोबाने अंदाज लावतोय की यांना पंचवीस क्विंटल हा तोडा निघायला पाहिजे. आणि पुढचा जो तोडा आहे तीन क्विंटल जर पंचवीस क्विंटलपर्यंत गेला तर पुढचा हमीकारी म्हणजे पस्तीस ते चाळीसपर्यंत त्यांचा जाऊ शकतो, कारण अजूनही माल खूप मोठ्या प्रमाणामध्ये बाकी आहे. तर हा फरक पडलाय माहिती, मार्गदर्शन आणि तंत्रज्ञानाचा. सर काय वाटतं, आतापर्यंत तुम्ही दरवर्षी मिरची लागवड केली तर पहिल्या तोड्याला म्हणजे तीन क्विंटलपासून तर पंचवीस क्विंटलपर्यंत उडी चालली आहे, हे शक्य झालं का? म्हणजे कसं झालं?
नाही, आतापर्यंत तर नाही झालं.
याच्या अगोदर असं काही वाटलं का की एवढा माल निघाला म्हणून?
नाही.
आता भावाची तर गॅरंटी मी नाही घेत आहे, पण जो माल पाहिजे होता तुम्हाला अपेक्षित मिशन समृद्धी माध्यमातून, तो तरी क्लिअर वाटतं का की नाही आता सफिशियंट खूप चांगलं होतं म्हणून?
नाही, ते भावाचा विषय. हो, तेवढा आपल्याला. हो. हो, सफिशियंट आहे आपण एवढ्या याच्यामध्ये थोड्यामध्ये आपण सफिशियंट आहे.
सर जो काही खर्च झाला आतापर्यंतचा, त्या खर्चाबद्दलही थोडंसं सांगा की
खर्चाबद्दल म्हणजे माझा आतापर्यंत ह्या स्टेजपर्यंत खर्च झालेला आहे माझा. आणि याच्यामध्ये मी परत आता म्हणजे पंधरा दिवसात ड्रिचिंग आणि फवारणी घेतली.
म्हणजे मला आतापर्यंत असं वाटतंय की तुमच्या आतापर्यंत तोडणीच्या अगोदरपर्यंत फक्त पस्तीस ते छत्तीस हजार रुपये खर्च आहे, बेचाळीस हजार रुपये हार्डली बेचाळीस हजार रुपये, बरोबर?
हम्म. हा, बेचाळीस हजारात आलेला आपला टोटल.
टोटल खर्च आतापर्यंतचा किती एकराचा?
हो, आतापर्यंतचा. चार.
चार एकराचा बेचाळीस हजार रुपयापर्यंतचा खर्च आलेला आहे.
हो.
जो प्लॉट तुम्ही इतर लोकांना दिलेला आहे त्याचा खर्च कसा वाटतो?
त्यांच्या मिरच्या पण चालू झाल्या नाही तर याच्या प्लस बिल झालं त्यांचं.
त्याच्यापेक्षाही जास्त झालं आणि मिरच्या सुद्धा चालू झालेल्या नाही.
हो. नाही.
बघा शेतकरी बांधवांनो, बेचाळीस हजार रुपये मी प्लस करतोय बरं का त्याला, म्हणजे तो छत्तीस सदतीस झालेला आहे, पण त्यांचं लिहिलेलं आहे सर्व, तर जवळपास बेचाळीस हजार रुपये खर्च आहे. हा टोटल चार एकर ट्रीटमेंट मी करतोय. त्याच्यामध्ये यांची बलराम जी आहे, प्राची जी आहे ती सुरू झालेली आहे दोन एकराची, हाताळणीचा पहिला तोडाही झालेला आहे, आता दुसरा तोडा हा निघतोय त्यांचा, आणि दोन एकराचा अजून त्यांना फुलांच्या स्टेजपर्यंत आलेला आहे, म्हणजे अजून बाकीचा माल निघायचा बाकी आहे. तर समाधानी आहे सर एवढं सगळ्या गोष्टींमध्ये?
समाधान.
म्हणजे जर अशा पद्धतीने जर उत्पन्न निघत राहिलं तर काय वाटतं की मिरची परवडते की नाही परवडत?
परवडते.
बरं, काही लोक म्हणतात सर मिरची लावायला परवडत नाही, उपटून फेकायला परवडते, आमच्याकडे खर्चही निघून नाही राहिला. तर हे कसं वाटतं तुम्हाला की खरंच योग्य की अयोग्य?
नाही, ते गायडन्स व्यवस्थित पाहिजे मला.
सर मला एक सांगा, काही लोक म्हणतात होऊ दे खर्च, फक्त आम्हाला माल निघाला पाहिजे.
तर असं काही आपण अतिरिक्त खर्च केला का प्लॉट, की नुसता खर्च करायचा म्हणून आवाढव्य खर्च करून टाकला?
नाही. नाही, तसा काही आपण केला नाही.
आता बघा, आपण जी अपेक्षा धरून होतो सध्या, आता शेतकरी बांधवांना मी दोन तीन दिवसापूर्वी व्हिडिओ बनवला होता, जे मार्केट तुम्ही बघत होता आमठाणा मार्केट, जवळपास अकरा ते तेरा हजार रुपये प्रति क्विंटलची मिरची आपण या ठिकाणी बघितली, बरोबर ना सर?
हो.
तर या ठिकाणी सध्या याचे भाव काय चालू आहेत?
आता याचे भाव, आजचे भाव बावीस ओपन झालेले.
आजचे ओपन झाले.
हा, चार वाजाचा, चार साडेचारचा टायमिंग आहे.
हा,
तर बावीस बावीसशे रुपये म्हणले. आणि कानी कालचे जे भाव होते याचे अठ्ठावीसशे रुपये होते आणि त्याच्या अगोदर पस्तीसशे होते.
अच्छा, पस्तीसशे पर्यंत.
हा, बलरामचे.
म्हणजे ज्या आपण पहिले सांगितलं होतं की चार पाच दिवसा अगोदर या आमठाण्याचा बाजारभाव होता शिमलाचा पिकाडोरचा चाळीस ते पंचेचाळीस आणि पंचावन्न पर्यंत गेला होता, आणि जी आपली प्राची आहे किंवा बलराम आहे यांचा गेला होता मे बी किती बेचाळीस बत्तीस ते चाळीस पर्यंत ना, बत्तीस ते चाळीस.
पस्तीसशे. हा.
आज ते भाव उतरलेले आहेत. आज ईद असल्या कारणाने भाव उतरलेले, मार्केटला माल कमी आला, व्यापारी घेत नाहीये म्हणून भाव आजचे उतरलेले, पण रेग्युलर भाव हे तीन हजारच्या वरच आहे, बरोबर सर?
हो.
म्हणजे अशा पद्धतीने यांना भाव भेटतोय. भावाची हमीकारी माझी नाही शेतकरी बांधवांनो, किंवा फक्त माझी हमीकारी ही आहे की प्लॉट चांगला ठेवणे. तर कसा वाटतो यांचा प्लॉट हा बलरामचा, हेही मला कमेंटमध्ये सांगा. आणि बरेचसे लोकांची सर प्राची व्हरायटी जी ती खूप मोठ्या प्रमाणात खराब होत आहे. आपल्या प्राचीचे काय हाल आहे?
आता आपण प्राचीमध्ये उभा आहे. या एकरच्या पहिल्या फर्स्ट प्राचीच आहे.
नाही, प्राची नाही, सॉरी ज्वेलरी म्हणतात, सॉरी ज्वेलरी.
ज्वेलरी का? नाही, आपल्याकडे तर एक तर एक नंबर आहे. आता तुम्ही
म्हणजे बऱ्याचशा लोकांनी ज्वेलरीचा असं झालेलं आहे की ती इतकी खराब झाली आहे की ती उपटून फेकण्यावरती ती आलेली आहे.
नाही.
पण आपलं तसं काही दिसतंय का अजून?
नाही, तसं काहीच नाही. आता तुम्ही व्हिडिओ मध्ये काढू शकता तिला, माग मागचाच प्लॉट आहे तो.
तिला पण आपण घेऊ शकतो. तर हे तुम्हाला वीस दिवसामध्ये हा फरक दिसतोय. आपण वीस दिवस अगोदर व्हिडिओ घेतला होता तेव्हा हाताळणीचा तरी तीन क्विंटलचा तोडा तुमचा निघाला, त्याच्या अगोदर व्हिडिओ बनवला होता आणि तेव्हा ते सात दिवस गेले आणि ह्या तोट्याचे सात दिवस गेले, म्हणजे चौदा ते पंधरा दिवस, वीस दिवस पकडू आपण.
हो, त्याच्या अगोदर बनवला होता आपण. हो, वीस दिवस.
या वीस दिवसामध्ये तुमचा पहिला जो तोडा निघतो तो पंचवीस क्विंटल पर्यंत निघतोय.
पंचवीस.
तर असं वाटलं होतं का वीस दिवस अगोदर एवढा आपण तोडा काढू शकतो,
नाही वाटलं नव्हतं, म्हणजे मागच्या तोड्याला पण असं वाटलं साडेतीन निघला म्हटलं, पंधरा एक चार पंधरा एक निघा सेकंड.
असं अपेक्षा होती. पण ती आता जे लोक मला तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये थोडेसे नाराज झाले होते की सर त्यांचा एक तोडा अगोदर निघतोय, म्हणजे बाकीच्या लोकांचा आपल्यापेक्षा एक तोडा अगोदर निघतोय, पण माल एवढा निघाला का मग आता या वीस दिवसामध्ये?
हा, पंधरा वीस म्हणलं जास्तीत जास्त. हा. हो.
थोडा भलेही त्यांनी अगोदर तोडला असेल,
ते तर काही विचारलं नाही आपण शेतकऱ्याला की समोरच्या.
पण त्याचा एक अंदाज येईल का आपण त्यांच्या बरोबरीमध्ये आहे म्हणून सध्या
आता वाटतं त्याच्या बरोबरीला आपण चालतोय म्हणून, मागच्या वेळेस नव्हतं वाटत तसं.
आलोय म्हणून त्यांच्या बरोबरीला, म्हणजे थोडंसं नाराज झालं की नाही त्यांचा सात दिवस अगोदर थोडा तुटतोय, आपण सात दिवस थोडंसं लेट तुटतोय.
हा. हा.
पण आज त्यांचा प्लॉट जर खराब कंडिशन बघितलं तर त्यांच्या प्लॉटमध्ये तुम्ही बघितला का असा?
नाही, त्यांच्या प्लॉटवर जाऊन काही बघितलं नाही मी.
नाही ना? तर थोडंसं लक्ष द्या. पण समाधानी आहात मिशन समृद्धीला घेऊन, या ट्रीटमेंटला घेऊन, मार्गदर्शनाला घेऊन?
समाधानी आहे आपल्यामध्ये. हो. हो.
चला शेतकरी बांधवांनो, हे या शेतकऱ्यांचे अनुभव होते. आपण या ठिकाणी बघितले. आठ दिवस अगोदरही व्हिडिओ बनवला, आजही व्हिडिओ बघितला. अशा पद्धतीने रिझल्ट आहे, कसा वाटतो प्लॉट मला प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि जे शेतकरी मिशन समृद्धीला जोडून आहे त्यांच्या पण कशा पद्धतीने फायदा झाला हेही मला कमेंटमध्ये सांगा. आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून मिशन समृद्धी अंतर्गत त्याही शेतकऱ्यांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल. धन्यवाद सर.